नमस्कार मंडळी, मी आज ना मोबाईलमध्ये फोटो शोधत होते आणि फोटो शोधता शोधताना मला एक गॅलरीमध्ये ना एक शौर्यचा एक व्हिडिओ सापडलेला आहे. आणि शौर्यना फक्त तीन वर्षाचा असताना, म्हणजे तीन वर्ष रनिंग असताना ना तो खूप म्हणजे खूप छान असं एक स्टोरी सांगितलेला आहे आणि ते तुम्ही व्हिडिओमध्ये पहा.
होत एक होता कावळा. कावळा कसं होता तर काव काव काव. एक होती चिमणी. चिमणी कशी होती? चिव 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 चिव. चिमणीचं घर होत मेणाचं, कावळीचा घर शेणाचं. एक दिवशी काय झालं, मोठा पाऊस आला. शे कावतीच कावतीच नाही, कावतीचं घर वाहून जात पा पावसात. एक होती काऊ, चिमणीच्या घरी होती. चिमणी खिडकी उघडून ठेवली होती खिडकी खिचडी ताव्यात चुली भाजली होती, त्याच्यात खिचडी चोचून खात होती. शेपूट पुरली, चिवचे चिवचे दार वगैरे. माझ्या बाळाला अंग घाला, पोरडा टिकाला वाली. माझ्या बाळ घ्यायला आलं. खिचडी करून ठेवली होती, चोचीने खायला होत. गेल्यावर कावती बाय बाय केली, सांड संडास खोलून गेली, खिचडी खाल्ली, शेपूट भाजली, हाय हाय. खिचडी खाल्ली, शेपूट भाजली, हाय हाय, बाय बाय.
आणि शौर्यचा ना व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि शौर्य किती छान अशी गोष्ट सांगितली नाही तुम्ही तर पाहिलंच आहे व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ना लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.